माईर्स एमआयटी Vishwashanti केंद्र (आळंदी) यांच्याद्वारे विश्वधर्मी प्रा.डॉ. विश्वनाथ कराड शिष्यवृत्ती महाराष्ट्रामधील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये आम्हाला जाहीर करताना अतिशय आनंद होतो. जी शिष्यवृत्ती मूल्याधिष्ठित शिक्षण आणि यशस्वी व्यक्तिमत्व विकास या विषयामध्ये जे विद्यार्थी पारंगत आहे, ज्या विद्यार्थ्यांनी या विषयाची माहिती घेतली आणि ह्या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांमध्ये रुजल्या आहेत किंवा रुजवू पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या माध्यमातून ही शिष्यवृत्ती देण्यात येईल. कारण जेव्हा एखादा समाज हा सामाजिकदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या हा विकसित होत असतो, तेव्हा समाजामध्ये काही नैतिक मापदंड हे तयार होत असतात. हे नैतिक मापदंड आपण शालेय शिक्षणातून विद्यार्थ्यांच्यावर रुजविण्याचा हेतू पुरस्पर कधी प्रयत्नच केला नाही. आता उदाहरण द्यायचे झाले तर आमच्या हिंदू धर्मामध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव आणि राष्ट्रदेवो भव ही तत्त्व आहेत. पण ही तत्त्व मुलांच्यामध्ये रुजली पाहिजेत आणि ह्यासाठी मुलांची मनोवृत्ती तयार केली पाहिजे. ह्या तत्वासाठी मुलांच्या मनोवृत्तीमध्ये प्रसंगी आपल्याला बदल करावा लागेल आणि त्यासाठी त्या विद्यार्थ्यांची समर्पणाची तयारी असली पाहिजे. हे शिक्षण म्हणजे याला आपण मूल्य शिक्षण असं म्हणतो. मूल्य शिक्षणामध्ये सर्वजण बोलतात, पण दुर्दैवाने अजूनही आपण ते मूल्य शिक्षण म्हणून मुलांना शिकवत नाही. आणि म्हणून माननीय कराडसाहेब असं म्हणतात, प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक समाजामध्ये ही मूलभूत अशी तत्त्व आहेत, व्हॅल्यू बेस, ह्या व्हॅल्यूज आहे जीवनाच्या आणि ते युनिव्हर्सल आहेत. म्हणजे देश जरी वेगळा असला तरी ते व्हॅल्यूज बदलत नाहीत. आणि म्हणून ह्या सर्व मूल्यांचा विद्यार्थ्यांच्यामध्ये शालेय जीवनामध्ये त्यांच्यात अंगीकार झाला पाहिजे. आणि हे साठी एक परीक्षा, यासाठी एक अभ्यासक्रम म्हणजे ज्याला आम्ही वैश्विक मूल्याधिष्ठित शिक्षण आणि यशस्वी व्यक्तिमत्व विकास अशा पद्धतीचा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे. ही परीक्षा फक्त इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थ्यासाठीच आहे आणि पुढे ही स्कॉलरशिप जी मिळणार आहे त्यांना इयत्ता 11वीमध्ये आणि 12वीमध्ये, परंतु त्यासाठी 10वीमध्ये त्यांना कमीत कमीत 70% गुण मिळणंसुद्धा आवश्यक आहे, कारण ही स्कॉलरशिप अत्यंत हुशार मुलांना देण्यात येणार आहे. यासंबंधीची 200 मार्काची परीक्षा म्हणजे 2 पेपर, सकाळी आम्ही 10 ते 12 एक तासामध्ये वेळ देऊ आणि दुपारी 1 ते 3 200 मार्काची परीक्षा घेणार आहोत. यामध्ये इयत्ता 10वीमधील इतिहास, भूगोल, गणित आणि विज्ञान यावर आधारित काही ऑब्जेक्टिव्ह असे प्रश्न आहेत की ज्याच्यामुळे मुलांना स्पर्धात्मक परीक्षेला बसण्याची त्यांची अप्रत्यक्ष तयारी होईल. यासाठी या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असं आहे की आपण ह्या 100 मार्कापैकी म्हणजे दोन पेपरमध्ये प्रत्येक पेपरमध्ये एक तृतीयांश प्रश्न हे लॉंग ॲन्सर्स आहेत, एक तृतीयांश प्रश्न हे शॉर्ट आहेत आणि एक तृतीयांश प्रश्न हे ऑब्जेक्टिव्ह आहेत. असं त्याचं स्वरूप राहील. आणि परीक्षा ही दोन्ही मीडियममध्ये म्हणजे मराठी मीडियममध्ये होईल आणि इंग्रजी माध्यमातून होईल. म्हणजे जे विद्यार्थी CBSEचे आहे, इंग्लिश मीडियमचे आहे, त्यांना या परीक्षेला बसता येईल. आणि या परीक्षेसाठी आपण नाममात्र फी फक्त 100 रुपये घेतो आहे, पण या 100 रुपयामध्ये आपण त्यांना ॲन्सर बुकवर प्रिंट केलेला क्वेश्चन पेपर म्हणजे आपण त्यांना स्वतः देतो आहे, त्यांचे पेपर तपासून घेऊन रिझल्ट लावतो आहे आणि पास झालेल्या प्रत्येक मुलाला आपण प्रमाणपत्र देणार आहोत. ज्या शाळेमध्ये 30पेक्षा कमी विद्यार्थी आहेत त्या शाळेला आपल्याला केंद्र देता येणार नाही आणि म्हणून अशा ठिकाणी त्यांनी जवळ कोणतं केंद्र आहे याची माहिती घ्यावी, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आपण आमची वेबसाईट दिलेली आहे तर आमच्या संपर्क साधावा. आणि समजा पुण्यातली मुलं असतील तर आपण MITची ज्या शाळा इथे आहेत त्याच्यामध्ये त्यांना प्रवेश देऊ. लातूर जिल्ह्यातली मुलं असतील, मराठवाड्यातली, तिकडे जवळपास प्रवेश देऊ. तेव्हा त्या मुलांची गैरसोय होणार नाही म्हणून त्यांना अत्यंत म्हणजे नियरेस्ट जवळच्या अंतरावरची शाळा त्यांना देऊ. आणि जर 30 मुलं असतील तर त्यांना स्वतंत्र केंद्राची परवानगी देण्यात येईल. 27 तारखेला ही परीक्षा झाल्यानंतर आपण हा रिझल्ट, या परीक्षेचा निकाल हा अत्यंत तातडीने म्हणजे 3 फेब्रुवारीपर्यंत लावण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण 3 फेब्रुवारी हा माननीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड साहेब यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांच्याच कल्पनेतून ही जी काही एक शिष्यवृत्ती योजना साकारली आहे त्या शिष्यवृत्ती योजनेतले जे काही मानांकन विद्यार्थी आहेत, ते गुणानुक्रमे पहिले आलेले आहेत, त्यांची नावं जाहीर करण्याची संधी आम्ही घेणार आहोत. ती त्या विद्यार्थ्यांना फार मोठी एक भेट ठरेल आणि म्हणून याचा निकालसुद्धा, या परीक्षेचा निकाल आम्ही 3 फेब्रुवारी लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो आहे. माननीय कराड साहेबांनी स्वतःच्या संस्थेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील मुलांच्यासाठी ही एक स्पर्धात्मक परीक्षा निर्माण केलेली आहे.
याच्यामध्ये 5 विद्यार्थ्यांना पहिल्या आलेल्या प्रत्येक विभागामध्ये 5 विभाग महाराष्ट्राचे पाडलेले आहेत, म्हणजे मुंबई कोकणसह, नंतर उत्तर महाराष्ट्र, नंतर मराठवाडा, नंतर विदर्भ आणि नंतर पश्चिम महाराष्ट्र. प्रत्येक विभागामध्ये 9 स्कॉलरशिप्स ह्या देण्यात येणार आहे. म्हणजे एकूण 45 स्कॉलरशिप्स आहेत आणि ह्या 2 वर्षे दिल्या जातील. पहिल्या येणाऱ्या मुलाला 25,000, दुसऱ्या येणाऱ्या मुलाला 20,000, नंतर तिसऱ्या येणाऱ्या मुलाला 15,000, चौथ्या येणाऱ्या मुलाला 10,000 आणि पाचव्या येणाऱ्या मुलाला 5,000. अशा प्रकारच्या ह्या 5 स्कॉलरशिप्स आहेत. आणि आणखी 4 स्कॉलरशिप, त्याची रक्कम कमी आहे, 4,000पासून अजून 4 स्कॉलरशिप्स ह्या म्हणजे एकूण एका रिजनमध्ये 9 स्कॉलरशिप्स ह्या मुलांना दिल्या जातील. तर जे 10वीचे विद्यार्थी आहेत त्यांची परीक्षा आपण 27 जानेवारी रोजी घेणार आहोत. वेळ फार कमी आहे, पण हुशार मुलांनी इकडे यावं. आणि जर एखाद्या शाळेमध्ये 30 मुलं जर यामध्ये प्रवेश घेत असतील तर आम्ही त्या शाळेला केंद्र देऊ, त्या शाळेला प्रश्नपत्रिका पाठवण्यात येईल, त्या शाळेला तिथे परीक्षा होईल आणि याचे ताबडतोब याचा लवकरात लवकर याचा रिझल्ट लावला डिक्लेअर करण्यात येईल. आणि ह्या स्कॉलरशिप मुलांना 2 वर्षासाठी, म्हणजे 25,000 रुपयाची स्कॉलरशिप त्यांना 2 वर्षासाठी त्या मुलाला मिळेल. तेव्हा या दृष्टीने जास्तीत जास्त मुलांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. परंतु त्याच वेळेला ह्या व्हॅल्यूज आपल्यामध्ये जर रुजल्या तर आपण निश्चितच जीवनामध्ये यशस्वी होऊ, आपला एक आदर्श समाज होईल, आपलं राष्ट्र आपण महान करू शकू आणि जगामध्ये आपला जे विश्वगुरू व्हायचं आहे त्या विश्वगुरूसाठी आपण काही मापदंड निर्माण करू शकू अशी मी अपेक्षा करतो. आणि या माध्यमाच्याद्वारे आपणा सर्वांना विनंती करतो, शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि पालकांना का त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये बसून जास्तीत जास्त मोठ्या संख्येने बसून या परीक्षेमध्ये भाग घ्यावा. धन्यवाद. Thank you.